हॅलो फ्रेंड्स, saniya ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही कॉम्प्लेक्सची अशी छोटीशी ट्रिप काढली आहे. खूप दिवस ठरत होतं की कुठेतरी आपण जायचं, तर आज आम्ही जातोय. खाली गाडीची वाट पाहतोय.
मम्मी
लिओ बघतोय. लिओ लिओ. आम्ही आता पहिलं आंगणेवाडीला जाणार, नंतर आम्ही कुणकेश्वर असं करणार. आमची 6 सीटर आली, आम्ही 6 सीटरने प्रवास करणार आहोत.
माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणा
बोल गाणं बोल. कट्टा मार्गे, कट्टा मार्गे आंगणेवाडीला भराडी देवी मंदिरमध्ये.
मस्त लावलं.
मस्त वाटतं ना देव. देवी भराडी मंदिर कुठे आहे? आहे गो मिसळ. आणि पण आता नाश्त्याला चाललोय आंगणेवाडीच्या इथे, नाश्ता करतोय. घेतला नाश्ता. आम्ही आता आंगणेवाडीवरून आचरा मार्गे कुणकेश्वरला जाणार आहोत. आचरा मार्गे कुणकेश्वर खूप जवळ आहे.
आता सुरुवात झाली इकडचे. मालवण तालुका संपला आता तिथे. हाय, बाजार दाखवतो. कळला वेदा नाही, नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही असा विटेवर निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर.
वा, इकडे आपण आलोय.
अभय ठेविले हात कटीवर, अभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा. असा रवा जरा येत माझं.
बोला, गाणं बोला.
कानडा राजा पंढरीचा, खानाम्याची खीर चाखतो.
केळी नाही ना दिसत आहे तिकडे? केळी केळी
नारळ आणलाय हो तुम्ही?
नारळ.
वगैरे.
बघू कसे आहेत ते.
पाहिजे आहे तुम्हाला?
नाही नाही, विचारते कसे आहेत.
20 रुपये प्लेट.
हा, आणि हे ती काय लावलेलं आहे का मीठ बीठ?
20 रुपये प्लेट. नाही, लावायचं आहे त्याला. तुम्ही येणार तर लावेल.
हा हा, येता नाही येतो, येता नाही येतो. आणि हे कसे आंबे?
आंबे 250 रुपये. केशरी आंबा आहे.
केसरी. हे घेऊया मग.
तेच आंबे ना ते कच्चे खायचे त्यांना.
हे बघ करवंद
20 रुपये.
आंबा पोळी आहे 100ला.
20 रुपये.
त्या दिवशी ह्याका घेतला 20 रुपयाची एवढी सगळी जांभळं माका वाटतं.
अरे इकडे होती ना फुलं. आम्ही आता आलोय श्री कुणकेश्वर मंदिर.
हे बघ.
फोटो बिटो काढ. आम्ही आलो होतो गणपती मंदिरमध्ये. आम्ही आता आलोय सिद्धी.
पाऊस पडल्यामुळे एक बरा वाटलं ना.
आम्ही आलोय दाभोळे श्री सिद्धिविनायक मंदिरमध्ये.
आमका वाटलं मंदिरात.
गणपती पाण्यावर.
खाली पाणी
काय या तारांचा गणपती पाण्यात बघूया. ए.
इकडे बघा. त्या बघा खाली. खाली आहे मंदिर आहे, खाली पाण्यात आहे.
हनुमान पण हा. जागो पाया पड दत्त गुरु बाबा.
निशी, पुढे पुढे जाऊ नको.
पुढे गेली ना, हात यायला बघ ना, चला.
दत्त मंदिर, गगनगिरी.
पाण्यातलं मंदिर, पाण्यातलं मंदिर.
पाऊस पडला ना.
नाही चला.
काय?
काय वेगवेगळे नाव ना.
मस्त वाटतं.
मीठ.